नमस्कार मंडळी, मी Atharva surve स्वागत करतो तुमचं एकदा पुन्हा एका नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर तुम्ही बघितलं असेल आपला मागचा व्हिडिओ, आपल्या घरी ganpati bappa विराजमान झालेले आहेत आणि आज आहे आपल्या घरी सहस्त्रनामाची पूजा. म्हणजे सहस्त्रनाम का केलं जातं, कारण की घरात सुख, शांती, समृद्धी, स्थैर्य लाभतं, यासाठी आपण गणपतीला सहस्त्रनामाची पूजा करतो. त्याच्यात 1000 दुर्वा आपण गणपतीला वाहतो, ती पूजा होते त्याची आणि त्याच्यानंतर ते अथर्वशीर्ष वगैरे अशी पूजा केली जाते. तर ही पूजा आज आपल्या घरी होणार आहे. तर तुम्हाला मी त्याची काही शॉर्ट्स वगैरे दाखवेनच आणि तुम्ही बघा पुढे. तर आता आपण पूजा चालू करूया. तर मंडळी, तुम्ही आता बघितलं असेल की आपली आता पूजा संपन्न झालेली आहे. 1000 सहस्त्रनामांची जी पूजा होती ती आपण आता संपन्न झालेली आहे. ही पूजा आम्ही घरच्या घरीच केलेली आहे, यूट्यूबला व्हिडिओ लावून केलेली आहे. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला आज संध्याकाळी ज्या आमच्या आरत्या होतात त्यांचे पण मी काही शॉर्ट्स वगैरे घेणार आहे, तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर असेच व्हिडिओ बघत राहा आणि stay tune for the next video.
Morya. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न पीतांबरा तुझ गौरी घुंगरा, चंदनाची कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटावे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली, निरावरी कर, निरावरी कर देऊनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. करता तुझ करता अवघ्या दीनांच्या नाथा, bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवितो माथा. तुझ सुख करता, तुझ दुःख करता, अवघ्या दीनांच्या नाथा, bappa morya रे bappa morya रे, चरणी ठेवितो माथा. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा वर्ष, थोडा अन्नाचा होतो रे स्पर्श, यावर संसाराचा परवर्ष, साऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. bappa morya रे बाप्पा morya रे, चरणी ठेवी तो माता. तुझ सुख करता तुझ दुःख हरता, अवघ्या दीनांच्या दाता. bappa morya रे, bappa morya रे, चरणी ठेवी तो माता. पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहारांच्या घातला धमाल. ताशांचा आवाज, ताशांचा आवाज करर झाला रे, गणपती माझा नाचत आला. ताशांचा आवाज करर झाला, गणपती माझा नाचत आला. बाप्पा आले हो आले, मग सर्वांना पावन झाले. बाप्पा आले हो आले, आम्हा सर्वांना पावन झाले. 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार. बाप्पा आले हो आले, आम्हा सर्वांना पावन झाले. बाप्पा आले हो आले, आम्हा सर्वांना पावन झाले. 5 6 7.
विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी काळा, निर्मळ वाहे सुजुळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू सुरवर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोनांचा माळा, तुळशीचे उदर नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेताळा. जय देव जय देव जय शिवशंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावती ओ वाळू फुलवर फुलगौरा. जय देव जय देव. सत्तावीस विटवरी उभा, वामांगी रखमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा रेखा, चरणी वाहे भीमा उत्तरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा करते उत्पन्नी, कासे पीतांबर ललाटी, देव सुरवर इंद्रे हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, देवती साधू संत मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञान राजा. लोभले ज्ञान जगी, अवतार पांडुरंग नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी, आरती ज्ञानराजा महाकैवल्य तेजा, कैवल्य तेजा, सेवती साधू संत मनु वेदला माझा, वेदला माझा, आरती ज्ञानराजा. मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया, मोरया मोरया महागणपती मोरया, मोरया मोरया विघ्नेश्वरा मोरया, मोरया मोरया गिरिजात्मजा मोरया, मोरया मोरया वरदविनायक मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया, मोरया मोरया अष्टविनायक मोरया, मोरया मोरया ganpati bappa morya, मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे, मोरया रे bappa morya रे. Ganpati Bappa
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती.
Morya.
स्वामी केला आरती. सगुण रूपान येऊन स्वामी स्वीकारा आरती. हरिहर संगे ब्रह्मदेवही खेळे तव भाणी, स्वामी खेळे तव भाणी. प्रसन्न केले मुखचंद्राच्या वरी, रवी भूया तव नयनाच्या ज्योती, स्वामी नयनाच्या ज्योती. सगुण रूपान येऊन स्वामी स्वीकारा आरती. कर तव नाम हसावे सदैव या ओठी, स्वामी सदैव या ओठी. श्वासा संगे स्पंदन भावे तुझेच पदभेटी. अगाध महिमा असाधारे स्वामी सर्वशक्ती, स्वामी सर्वशक्ती. सगुण रूपान येऊन स्वामी स्वीकारा आरती. माझा श्री गुरुरायाची.
भक्त भावाचे गाठी, भक्त भावाचे गाठी. नाम संकीर्तने नित्यानंदे माझ, धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, माझ्या श्री गुरुरायाची. कोटी ब्रह्मा आरती करिता दंडवत, आरती करिता दंडवत. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुरलीधरा, कारुण्य सिंधू दुःखारी तुझे शंभो मज कोण तारी. गंगापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदो ज्ञानराजा सुपात्र. या आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा चरणी. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा बा तू घाल. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. Ganpati Bappa Mangalmurti, उंदीर मामा की.
Ganpati Bappa Morya. जय.